नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद निवास पाडू नये म्हणून जीवा आणि नंदिनी जेसीबीच्या समोर जाऊन उभे राहतात आणि जेसीबीवाल्याला हात जोडून विनवण्या करत असतात की थांबा थांबा. जीवा म्हणत असतो की सर प्लीज हे सगळं थांबवा, मी तुमच्यासमोर हात जोडतो, हवं तर पाया पडतो, पण प्लीज हे सगळं थांबवा. जीवा तळमळीने म्हणत असतो की मला काहीच नको, खरंच मला काहीच नको, मी माझी आयडिया मागे घेतोय, मला तुमच्यासोबत काम करायचं नाहीये आणि हा व्यवहार मी इथेच थांबवतोय. इन्व्हेस्टर म्हणत असतो तुझी आयडिया सिरियसली भास्कर, मी अशा मूर्ख माणसासोबत पैसे लावले आहेत का? ह्यानी नीट कॉन्ट्रॅक्ट तरी वाचला आहेस का? भास्कर म्हणत असतो की अरे जीवा, त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरचा सेकंड पेपरचा लास्ट मुद्दा हाच क्लॉज होता की तुझी आयडिया माझ्या मालकीची झाली आणि त्यासाठी तुझी संमती आहे. हे ऐकून तर जीवाला खूपच मोठा धक्का बसतो. जीवा नंदिनीकडे पाहत असतो, नंदिनी जीवाकडे पाहत असते. जीवा म्हणतो काय? तेव्हा भास्कर म्हणत असतो की हे बघ ना हे पेपर. तो जीवाला पेपर्स दाखवतो आणि दाखवून देतो की जीवाने त्यावर सही सुद्धा केलेली आहे. जीवा म्हणत असतो की खरंच मी पेपर्स नाही वाचले, हा क्लॉज मी नाही वाचला. जीवा नंदिनीकडे येतो. जीवा नंदिनीला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो, पण नंदिनी त्याचं काहीच ऐकून घेत नाही. नंदिनी ओरडत म्हणत असते की जीवा तुम्ही पेपर्स न वाचता कशी काय सही केली? बेजबाबदारपणाची सुद्धा हद्द असते. नंदिनी खूप रडत असते. ती म्हणत असते की जीवा हे सगळं काय करून बसलात तुम्ही? भास्कर नंदिनीच्या जवळ येतो आणि म्हणतो नंदिनी तू शांत हो, तू रडू नकोस, ही वास्तू तुझी आहे ह्याची मला खरंच अजिबात कल्पना नव्हती. भास्कर म्हणत असतो की जीवाने पेपर्स लक्षपूर्वक वाचले असते तर आज ही वेळ आलीच नसती. जीवा भास्करकडे पाहतच राहतो, नंदिनी जीवाकडे पाहत असते. इन्व्हेस्टर म्हणत असतो की एका मूर्ख माणसासाठी मी माझ्या कोट्यवधींची संपत्ती लावली आहे आणि आता जर ह्यांनी बॅकआउट केलं तर मेक शुअर ह्यांना मार्केटमध्ये कुठेच काम मिळणार नाही. हे ऐकून नंदिनी त्यांच्यासमोर हात जोडून म्हणत असते की प्लीज सर हे सगळं करू नका, प्लीज त्यांना माफ करा, प्लीज ओ आमच्याकडून आमच्या वास्तूची जागा हिरावून घेऊ नका. तुम्ही सांगा ना तुम्हाला किती रेंट हवा आहे, तुम्ही म्हणाल ती रेंट आम्ही देऊ तुम्हाला. इन्व्हेस्टर म्हणत असतो की ही जागा मी रेंटवर देण्यासाठी विकत घेतली नाही, ह्याने जर बॅकआउट केलं तर मी ही जागा दुसऱ्या कोणाला तरी लो कॉस्ट हाऊसिंग सोसायटीसाठी देईल, पण त्याआधी ही जागा मला डिमॉलिश करावीच लागेल. असं म्हणून इन्व्हेस्टर जेसीबीवाल्याला सांगत असतो की तोडा तोडा तोडा. इन्व्हेस्टरचे हे शब्द ऐकून सगळीकडे गोंधळ उडतो. जीवा नंदिनी हातापाया पडू लागतात. सगळेजण आरडाओरडा करत असतात, त्यांचा आनंद निवास पडत असतं म्हणून. नंदिनी इन्व्हेस्टरला म्हणत असते की साहेब प्लीज असं डायरेक्ट डिमॉलिश करू नका. नंदिनी हात जोडून म्हणत असते की तुम्ही अचानक आम्हाला इथून जायला सांगणार, मग आम्ही कुठे जाणार? आज ह्या आनंद निवासला दहा वर्ष पूर्ण झाली.
आम्ही सगळेजण
त्याचाच आनंद साजरा करत होतो, पण आम्हाला आमच्याच माणसांनी फसवलं ह्याची कल्पना नव्हती. हे ऐकून जीवाला खूप वाईट वाटत असतं. नंदिनी म्हणत असते की ही फसवणूक पचवायला आणि या संकटातून मात करायला प्लीज प्लीज आम्हाला थोडा तरी वेळ द्या, असं म्हणून ती हात जोडत असते. नंदिनी इन्व्हेस्टरला खूप रिक्वेस्ट करत असते. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणतात की भास्कर सर, आता तुम्हीच सांगा काय करायचं ते. तेव्हा भास्कर म्हणतो की ठीक आहे नंदिनी, हे बघ नंदिनी, तू मला माझ्या शनयाच्या जागी आहे. तुला याआधी मी खूप त्रास दिला आहे, पण तुला यापुढे मला कुठलाच त्रास द्यायचा नाहीये. पण मी तुम्हाला फार काही मदत करू शकत नाही, मी फक्त त्यातल्या त्यात थोडीशी मुदत देऊ शकतो. नंदिनी त्यांच्याकडे आशेने बघत असते. नंदिनी म्हणते, किती दिवसांची मुदत द्याल सर? तर दुसरीकडे काव्याने सगळ्यांसाठी भजी बनवलेली असते. ती सगळ्या क्लायंटला भजी देते. सगळेजण खूप कौतुक करत असतात, म्हणत असतात की भजी कमाल झाली आहे आणि ह्या भजीची चव बाहेर कुठे मिळाली असती का? ते खूप कौतुक करत खात असतात. तर एक क्लायंट म्हणत असतात की काव्या, तुम्हाला बघून मला माझ्या मुलीचीच आठवण आली. तिचं बोलणं हसणं अगदी तुमच्यासारखंच आहे. मला वाटलं आज मी माझ्या मुलीलाच भेटलो. सगळेजण काव्याचं खूप कौतुक करत असतात. तर एक क्लायंट म्हणत असतात, सॉरी हा पार्थ देशमुख, मी तुम्हाला त्रास दिला, पण तुमच्या हाताला कमालीची चव आहे. सगळेजण काव्याचं खूप कौतुक करत असतात. पार्थ म्हणत असतो की काव्या, तुम्ही आज सगळ्यांची मनं जिंकून गेली. आई आज बाहेर गेली म्हणून मला थोडंसं टेन्शन आलं होतं, पण तुम्ही आज कमाल केली. ह्या भजीची चव खूप छान आहे. पार्थ म्हणत असतो की आज चक्क तुम्ही आईच्या चवीवर मात केली. तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनी काव्याकडे रागाने बघत म्हणत असते की कुणी माझ्यावर मात केली? काव्या खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात एक क्लायंट म्हणतात, अहो मिसेस देशमुखांनी. तेव्हा मानिनी म्हणते, मिसेस देशमुख म्हणजे मी. मिसेस देशमुख म्हटल्यावर मलाच वळून बघायची सवय आहे ना म्हणून. कारण ज्याच्याशी लग्न केलं त्याच्याशी संसार केला आणि त्याला सर्वार्थाने स्वीकार केला प्रामाणिकपणाने, त्यामुळे मिसेस देशमुख हे माझ्या लक्षात आहे. काय ना, आजकालच्या मुलींना सासरचं नावसुद्धा लावायचं नसतं, माहेरचं नाव घेऊनच पुढे जात असतात. तेव्हा सगळेजण मानिनीकडे पाहत असतात. तेव्हा मानिनी म्हणत असते की तुम्ही सगळेजण एवढे सिरियस का होताय? मी तुमची मस्करी करते. तेव्हा सगळेजण हसायला लागतात. पार्थ उठतो आणि मिस्टर गायकवाडांची आईला ओळख करून देतो. पार्थ म्हणतो, ही माझी आई, आणि मानिनीला सांगतो की ह्यांनीच आम्हाला ट्विन वॉचेस दिले आहेत. तेव्हा मिस्टर गायकवाड म्हणतात की तुमचा मुलगा हिरा आहे. तेव्हा मानिनी म्हणते की त्या हिऱ्याची पारख असायला हवी. तेव्हा काव्या मानिनीकडे पाहतच राहते. मानिनी म्हणत असते की त्या हिऱ्याची कदरसुद्धा करायला हवी. मानिनी सगळ्यांना बसायला सांगते. तेव्हा सगळेजण म्हणतात की आम्हाला आता निघायला हवं. तेवढ्यात एक क्लायंट म्हणतात की Thanks for भजी. तेव्हा मानिनी विचारते की पार्थ, भजी तू बनवलीस? तेव्हा पार्थ सांगतो की नाही, काव्यानी बनवली. त्या त्यांचा अभ्यास सोडून आमच्यासाठी भजी बनवायला आल्या आणि त्यांनी भजी बनवली आणि चहा पण बनवला. पार्थ म्हणतो, मी ह्यांना सोडून येतो आणि माझं छोटंसं एक कामसुद्धा आहे, ते सुद्धा करून येतो. काव्या, तुम्ही इथे आहात ना? तेव्हा मानिनी म्हणते की हो आहे ना, इथेच आहे. उलट मला माझ्या सुनेशी खूप बोलायचं आहे असं म्हणतात. सगळेजण तिथून निघून जातात. काव्या रूममध्ये जात असते, तेवढ्यात मानिनी तिचा हात धरते आणि तिला फरफटत तिथून घेऊन जाते. तर इकडे भास्कर काका नंदिनीला पंधरा दिवसांची मुदत देतात. तेव्हा नंदिनी म्हणत असते की पंधरा दिवसात कसं काय हे सगळं होईल? तेव्हा भास्कर म्हणत असतो की हे सगळं मला माहीत नाही, पण पंधरा दिवसांच्या वर नाही. तेवढ्यात इन्व्हेस्टर म्हणतात की पंधरा दिवसांनी सरळ ही वास्तू पाडण्यात येईल, कळतंय ना नंदिनी देशमुख? जीवा खूप चिडतो. जीवा म्हणतो, एक मिनिट, आवाज खाली करून बोलायचं. गरज नाही मला तुझ्या पंधरा दिवसांची. नंदिनी, आपला पंधरा दिवसांची काहीच गरज नाही, मी आताच्या आता सगळं ठीक करेन. तेव्हा नंदिनी म्हणत असते की जीवा, तुम्ही सगळं कसं ठीक कराल? फक्त आज तुमच्यामुळे माझं आनंद निवास पाडायला निघाले आहेत. तेव्हा जीवा म्हणतो, आनंद निवास माझं पण आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, आनंद निवास तुमचं नाही. हे ऐकून जीवाला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते की गणपतीत फक्त तुम्ही तुटलेला आनंद लावला होता, पण जीवा, आज तुमच्यामुळे माझ्या आनंद निवासचा आनंद हरवला आहे. मी हे कधीच विसरू शकत नाही. जीवा म्हणत असतो की मी ही जागा विकत घेण्याच्या पेपर्सवरती सह्या केल्या नव्हत्या. ह्यांनी ही जागा आधीच विकत घेतलेली होती. मी फक्त माझं स्वप्न साकार करण्यासाठी ही ह्या जागेवर सह्या केल्या होत्या, पण ओनरने ही जागा आधीच तुला विश्वासात न घेता विकली होती. यात माझा काहीही दोष नाही. तेव्हा नंदिनी म्हणत असते की नंदिनी म्हणत असते की जीवा तो आपल्याच माणसाच्या हाती होता, ह्याचं दुःख सर्वात मोठं असतं. नंदिनी जीवासमोर हात जोडून म्हणत असते की आता प्लीज झालेल्या जखमावर मलमपट्टी करायला जाऊ नका. जे तुटलंय त्याला जोडण्याचा प्रयत्न करू नका आणि मी हे फक्त आनंद निवासबद्दल बोलत नाहीये असं म्हणून नंदिनी भास्कर समोर हात जोडून म्हणत असते की सर, तुम्ही पंधरा दिवसांची मुदत दिली त्याबद्दल मी खूप त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. Thank you. Investor म्हणत असतात की आम्ही पंधरा दिवसांनी पुन्हा इथे येऊ, तेव्हा आम्हाला अडवायला येऊ नका असं म्हणून इन्व्हेस्टर त्यांना त्याच्या माणसांना घेऊन तिथून निघतो. भास्कर निघताना म्हणत असतो की नंदिनी, मला तुझं खूप वाईट वाटतं, पण माझे हात बांधलेले आहेत. मी एवढंच करू शकतो तुझ्यासाठी. स्वतःची काळजी घे असं म्हणून भास्कर तिथून निघतो. नंदिनी खूप दुःखी झालेली असते. नंदिनी सुद्धा तिथून निघते. जेव्हा तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो पण नंदिनी काही थांबत नाही. तर इकडे मिथुनने अर्जंटली पार्थला बोलावून घेतलेलं असतं. त्याला स्कूटी घ्यायची असते. तो म्हणत असतो की मला स्कूटी घ्यायची, आधी एक लाख वीस हजाराला होती, आता एका महिन्यात किंमत वाढली असेल, त्याचं इन्शुरन्स वगैरे सगळं बघावं लागेल. तेव्हा पार्थ म्हणत असतो की सरकारने आता सगळ्या वस्तूंची जी एस टी कमी केली आहे, म्हणजे आधी आपल्याला जेवढी जी एस टी भरावी लागायची ना तेवढी आता भरायला नाही लागणार, म्हणजे आपल्याला वस्तू स्वस्तात मिळतील. मग मिथुन म्हणत असतो म्हणजे एक लाखाची स्कूटी मला आता स्वस्तात मिळणार. पार्थ म्हणत असतो की आता हीच संधी आहे, ग्राहकांनी हवी ती वस्तू घे विकत घ्यायची. मिथुन काका जा आता श्रेयाला हवी ती स्कूटी विकत घेऊन दे. मिथुन खूपच खुश होतो. I like this. तर इकडे मानिनी खूप चिडलेली असते. मानिनी काव्याला म्हणत असते की तुला एकदा सांगून दोनदा सांगून कळत नाहीये का गं? काव्या म्हणत असते की मानिनी काकू अहो ते घरात कुणी नव्हतं म्हणून. मानिनी म्हणत असते की अगं मी घर सोडून गेले नव्हते, मी फक्त बाहेर गेले होते आणि मुद्दा तो नाहीयेच आहे, तुला एकदा सांगून कळत नाहीये का? अगं तुझ्यासारख्या मुलीचा सहवासही माझ्या पार्थला पार्थवर पडू नये म्हणून तर मी तुला इथे शिफ्ट केलं ना गं. पण नाही, तू कधी डायनिंगच्या इथे, कधी त्याच्या रूममध्ये, कधी इथे, काही ना काही कारणं सांगून त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. काहीतरी प्लॅन करून त्याला भेटण्याचा प्रयत्न करतेस, कशासाठी का हा खेळ खेळतीयस? अगं तुझं लग्न झालेलं असताना सुद्धा तू तुझं अफेअर कंटिन्यू केलंस ना, मग माझ्या मुलाला का नादी लावतीयस? अगं मोहित्यांची मुलगी आहेस तू, नंदिनी मोहिते, नंदिनीची बहीण आहेस, विसरलीस का तू? तुला हे सगळं शोभतं का? काव्या म्हणते काकू मी लहान तोंडी मोठा घास घेऊन बोलतीये, मला माफ करा. तुमच्या मुलाला भूक लागल्यावर कुणीतरी त्याला जेवायला देतं, पाणी तहान लागल्यावर पाणी देतं, त्यामागची मदत नाही दिसली का तुम्हाला? तुम्हाला फक्त त्या मदतीच्या मागचे हात दिसले. तुम्ही माझ्या हातातला ग्लास काढून त्यांच्या हातात दिला. फ्रूट सॅलडचा बाऊल मागत होते तेव्हा तुम्ही त्यांना देण्याऐवजी खाली पाडून फोडून टाकला. सिरियसली, पण मला माफ करा काकू, मला माहीत असलेल्या मानिनी काकू नक्कीच ह्या नाहीत. मानिनी म्हणत असते की एक आई म्हणून माझ्या मुलाच्या भल्यासाठी जे योग्य आहे ते मी सगळं करणार आहे. त्याला भूक लागल्यावर जे त्याच्यासाठी खाणं योग्य नाही ते खाणंसुद्धा मी त्याला देणार नाहीये. त्याच्यासाठी जे चांगलं असेल आणि तो जे डिझर्व करतो मी तेच देईल त्याला, तेच मी देईल. पण त्यासाठी त्याला थोडीशी कळ सोसावी लागेल तरी चालेल, पण त्याला त्याची आई चांगलं स्वच्छ आणि घरचंच जेवण देणार आहे. म्हणूनच मी तुला सांगतेय त्याच्या आयुष्यातून निघून जा. मग मी त्याला त्याच्यासारखीच प्रेमळ प्रामाणिक मुलगी शोधून काढेन. माझा मुलगा एकटा राहिला असता तरी चाललं असतं, त्याची कधी एकदाची सुटका होते काय माहिती. हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते आत्ता करते. तुम्हाला तुमच्या मुलाची सुटका करायची आहे ना माझ्यापासून? ठीक आहे, खूप ऐकून घेतलं मी तुमचं. ठीक आहे, आता नाही, मी आता हे घर सोडून जातीये. निघाले असं म्हणून काव्या रडत रडत कपाटातून कपडे काढते आणि तिच्या सगळे बुक्स आणि कपडे बॅगेत भरत असते. तर इकडे नंदिनी जीवाचं प्रोजेक्ट आनंद निवास तिच्या हातात असतं आणि ते घेऊन ती जात असते. जीवा तिला म्हणत असतो की नंदिनी नंदिनी ऐकून घे, आपल्याकडे पंधरा दिवस आहेत, आपण सगळं नीट करू. आपल्याकडे अजून पंधरा दिवस आहे, ह्या मॉडेलसारखं काहीतरी मोठं करू. नंदिनी ते प्रोजेक्ट घेते आणि जोरात फेकून देते. आनंद निवास तुटतं. ते तुटलेलं घर पाहून जीवा खूप भावूक होतो. जीवा म्हणत असतो की नंदिनी नंदिनी तू हे काय केलंस? नंदिनी म्हणत असते की काय झालं, काड्यांनी बनवलेलं घर तुटलं म्हणून तुम्हाला एवढा त्रास झाला आणि माझ्या आणि माझ्या तुटलेल्या घराचं काय? नंदिनी खूप रडत असते. ती म्हणत असते की मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे की तुम्हाला व्यवहार कळत नाही, नात्यांचं गणित तुम्हाला कळत नाही. मला वाटलं होतं पण नाही, आता मी तुमच्यासोबत फार काळ नाही राहू शकत, असहाय्य झाले, जीव गुदमरतोय माझा, असं म्हणून नंदिनी रडतच तिथून निघून जाते. नंदिनी तिथून निघून जाते. जीवाला खूप वाईट वाटलेलं असतं. तो त्याच्या तुटलेल्या घराकडे पाहत असतो. तर आपला आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की वसुरम्या कॅफेमध्ये आलेली असतात. रम्या म्हणत असते की ज्याचं आपलं फोनवर बोलणं झालं तो माणूस, तेव्हा तिथे भास्कर येतो. तर इकडे पार्थ घरी आलेला असतो. काव्याचे विखरलेले कपडे पाहून तो म्हणत असतो की आई तुला खरंच माहीत असेल ना काव्या कुठे गेले आहेत ते, त्या तुला तरी सांगून गेले असतील ना. तेव्हा मानिनी म्हणती गेली ती घर सोडून. हे ऐकून जीवाला हे ऐकून पार्थला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे गुरुजी नंदिनीला भेटलेले असतात. गुरुजी म्हणत असतात की प्रवास खूप खडतर आहे. तेव्हा तर इकडे गुरुजी काव्याला भेटलेले असतात. गुरुजी म्हणत असतात की प्रवास खूप खडतर आहे. तेव्हा काव्या म्हणत असते की माझ्याच नशिबाचे भोग आहेत ना, मग मी भोगेन. तेव्हा गुरुजी म्हणत असतात की फक्त तुलाच नाही तर पार्थला पार्थला सुद्धा ते भोगावे लागतील. असेच मालिकेचे पुढील एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.